नवरात्री स्पेशल 9 दिवसांच्या महिलांसाठी कामाच्या 9 सरकारी योजनांमध्ये आजची चौथी योजना आहे पंतप्रधान मातृ वंदना योजना. गरोदर मातांना प्रसूतीपूर्वी आणि नंतर योग्य पोषण मिळावे यासाठी ही योजना गर्भवती आणि स्तनदा मातांना आर्थिक मदत करते. गर्भवती महिलांना चांगला आहार घेण्यासाठी प्रोत्साहन देते, हा या योजनेचा उद्देश आहे. कोणत्याही सरकारी किंवा खासगी नोकरीत असलेल्या गर्भवती आणि स्तनदा महिलांना त्यांच्या पहिल्या जिवंत अपत्यासाठी या योजनेचा लाभ मिळू शकतो. योजनेअंतर्गत 5000 रुपयांची आर्थिक मदत 3 टप्प्यांमध्ये दिली जाते. गरोदरपणाची नोंदणी झाल्यावर 1000 रुपये, 6 महिन्यानंतर प्रसूतीपूर्व तपासणी झाल्यावर 2000 रुपये आणि बाळाचा जन्म झाल्यावर व लसीकरण झाल्यावर 2000 रुपये दिले जातात. ही मदत थेट बँक खात्यात जमा होते. तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य केंद्रात अर्ज करू शकता. तुमच्या कुटुंबात आणि ओळखीत कोणी गर्भवती महिला असेल तर तिच्या चांगल्या आरोग्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा. ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आत्ताच पैसा पाणीला फॉलो करा.